नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले भूगोल या विषयावर काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. सतत बारा तास दिवस व बारा तास रात्र कोठे असते? सतत बारा तास दिवस व बारा तास रात्र विषुववृत्तावर असते. शिवसमुद्रम झरा खालीलपैकी कोणत्या नदीवर स्थित आहे? शिवसमुद्रम झरा खालीलपैकी कावेरी नदीवर स्थित आहे. चार मिनार भारतातील कोणत्या शहरात आहे? चार मिनार भारतातील हैदराबाद या शहरात आहे. सर्वात जास्त खाणीचा प्रदेश महाराष्ट्रात कोणत्या विभागात आहे? सर्वात जास्त खाणीचा प्रदेश महाराष्ट्रात विदर्भ या विभागात आहे. भारतातील सर्वात जुना पर्वत कोणता? भारतातील सर्वात जुना पर्वत आहे अरावली पर्वत. पुढीलपैकी कोणत्या पिकास वृक्षारोपण पीक मानले जाते? पुढीलपैकी नारळ या पिकास वृक्षारोपण पीक मानले जाते. खालीलपैकी कोणत्या पर्वतश्रेणीमध्ये दोडाबेट्टा शिखर स्थित आहे? खालीलपैकी निलगिरी श्रेणी या पर्वतश्रेणीमध्ये दोडाबेट्टा शिखर स्थित आहे. मॅचेला लॅटोराईट मातीचे कोणते परिणाम आहेत? मॅचेला काळ्या मातीचे परिणाम आहेत. भारतातील प्रमुख बंदराची संख्या किती आहे? भारतातील प्रमुख बंदराची संख्या तेरा आहे. लक्षद्वीप द्वीपसमूह कोणत्या महासागरामध्ये स्थित आहे? लक्षद्वीप द्वीपसमूह अरबी समुद्र या महासागरामध्ये स्थित आहे. गंगा, यमुना आणि अदृश्य सरस्वती यांच्या संगमावर कोणते शहर वसलेले आहे? गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या संगमावर प्रयागराज हे शहर वसलेले आहे. सोन नदीचा उगम कोठे होतो? सोन नदीचा उगम अमरकंटक येथे होतो. खालीलपैकी कोणते क्षेत्र किंवा प्रदेशात भूकंप होण्याची शक्यता जास्त आहे? म्हणजेच भूकंप प्रवण क्षेत्र. खालीलपैकी गंगा ब्रह्मपुत्र खोरे या क्षेत्रात किंवा प्रदेशात भूकंप होण्याची शक्यता जास्त आहे.
राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र कुठे आहे? राष्ट्रीय कांदा लसूण संशोधन केंद्र राजगुरुनगर येथे आहे. भारतातील खालीलपैकी कोणत्या प्रदेशात उष्णकटिबंधीय ते अल्पाईन प्रकारातली वनस्पती मिळतात? भारतातील उत्तरेकडील हिमालय पर्वतीय प्रदेशात उष्णकटिबंधीय ते अल्पाईन प्रकारातील वनस्पती मिळतात. खालीलपैकी कोणत्या नद्यांचा उगम तिबेटमध्ये होतो? खालीलपैकी ब्रह्मपुत्रा, सिंधू आणि सतलज या नद्यांचा उगम तिबेटमध्ये होतो. मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग टिंबटिंब क्रमांक आहे. मुंबई पणजी हा राष्ट्रीय महामार्ग सतरा क्रमांक आहे. भारतातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून टिंबटिंब जिल्ह्यास मान मिळाला. भारतातील पहिला पर्यटन जिल्हा म्हणून सिंधुदुर्ग या जिल्ह्यास मान मिळाला. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर टिंबटिंब आहे. सातपुडा पर्वतरांगेतील सर्वोच्च शिखर धूपगड हे शिखर आहे. कोणती नदी बंगालचे दुःख म्हणून ओळखली जाते? दामोदर नदी बंगालचे दुःख म्हणून ओळखली जाते. पुढीलपैकी कोणत्या पिकांना प्रति हेक्टर जास्तीत जास्त पाण्याची गरज आहे? पुढीलपैकी ऊस या पिकांना प्रति हेक्टर जास्तीत जास्त पाण्याची गरज आहे. खालीलपैकी भाताची कोणती जात संकरित नाही? खालीलपैकी हिरामोती ही भाताची जात संकरित नाही. खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? खापरखेडा औष्णिक विद्युत केंद्र नागपूर या जिल्ह्यात आहे. महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे कोठे आहेत? महाराष्ट्रात गरम पाण्याचे झरे वज्रेश्वरी येथे आहे. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील बंदर कोणते? भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील बंदर आहे मुंबई. खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? खालीलपैकी कोयना ही नदी पश्चिम वाहिनी नाही. सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी टिंबटिंब या राज्यात पसरलेली आहे. सातपुडा पर्वतरांग खालीलपैकी मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्र म्हणजेच यापैकी सर्व राज्यांमध्ये पसरलेली आहे.
टिंबटिंब ही वर्धा नदीची उपनदी आहे. पैनगंगा ही वर्धा नदीची उपनदी आहे. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? संजय गांधी राष्ट्रीय उद्यान मुंबई उपनगर या जिल्ह्यात आहे. कोणता उद्योग यंत्रयुगाचा आधार आहे? लोहपोलाद हा उद्योग यंत्रयुगाचा आधार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील टिंबटिंब जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बॉक्साईटचे साठे आढळतात. भूमध्य सामुद्रिक हवामानाच्या प्रदेशात कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? भूमध्य सामुद्रिक हवामानाच्या प्रदेशात साग, आंबा, चिंच, ओक, लार्च या प्रकारची वनस्पती आढळते. हिमालयाची पूर्व पश्चिम लांबी किती आहे? हिमालयाची पूर्व पश्चिम लांबी दोन हजार चारशे किलोमीटर एवढी आहे. घाना पक्षी अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? घाना पक्षी अभयारण्य राजस्थान या राज्यात आहे. कोणती जमीन कसण्यास कठीण असते? वालुकामय जमीन कसण्यास कठीण असते. सर्व प्रकारच्या विकासात टिंबटिंब हा केंद्रबिंदू असतो. सर्व प्रकारच्या विकासात मानव हा केंद्रबिंदू असतो. भारताची प्रमाण वेळ कोणत्या ठिकाणावरून निश्चित केली जाते? भारताची प्रमाण वेळ अलाहाबाद या ठिकाणावरून निश्चित केली जाते. नैसर्गिक परिस्थिती कशावर अवलंबून असते? नैसर्गिक परिस्थिती वातावरणावर अवलंबून असते. अरावली व विंध्या या पर्वतमाला दरम्यान कोणते पठार आहे? अरावली व विंध्या या पर्वतमाला दरम्यान मालवा पठार आहे. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालते? खालीलपैकी कोल्हापूर जिल्ह्यात चामड्याच्या वस्तू बनवण्याचा उद्योग मोठ्या प्रमाणावर चालते. महाराष्ट्रातील कोणते ठिकाण कोकणात आहे? महाराष्ट्रातील आंबोली हे ठिकाण कोकणात आहे. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.